काय करते? नाही बाबा, छी बाबा, चल आपण पप्पाकडे जाऊ. चल. ओ पप्पा, काय करता?
काय
मोबाईल मध्ये मुंडका घालून बसला. आम्ही ब्लॉगिंग घेतोय
काय नाही बाळा.
आणि बघा किती बसतय, उभा राहतय ती.
देवपूजा
होय, दाखव बरं.
हे काय दिस ना.
तू हे बघा, मम्मीनं देवपूजा केली आता.
अजून देवाबत्ती करायची.
होय.
हम्म.
हम्म?
मम्मी आतमध्ये देवपूजा करते, मम्मीला मदत करू लागा की.
देवपूजा करायला मदत करतात का?
हा.
काय करायचं?
मम्मी किती वेळ झाली देवपूजा करते?
मदत करू वय उरका ना वय तिला.
हा. काय करते? अंदरा
काय
अंदरा.
ते कोणाला ओरडतंय माहिती आहे का? त्यांना ओरडतंय. काय आहे हे? काय आणलंय? मम्मीचं पार्सल. किती खुनसाडे मम्मी, बघितलं का? आहे का नाही?
माझ्या बर्थडेला मला मागवली नाही, स्वतःला किती मागवते.
बघ की किती हावरी आहे. चला घरी जाऊन ओपन करायचं ना.
मी ओपन करणार.
अगं टावेल का वडती माझा? चल की पुढं चल. नाही काय करायचं, चल.
माझ्या अंग.
काय अँग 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 काय काय अँग हा हा दीदी काय हा हा काय आलंय पार्सलमध्ये?
पैसे.
पार्सल आली, पार्सल.
मच्छी.
मम्मीचे पार्सल आहे. काय मागवलंय? तर आपल्या घरी आलेले आहे वजन कमी करणारे टीम हेल्थ.
आविष्कार आविष्कार वेलनेस.
मला वाचायला गेलं नाही इकडून. हां, आयुष्कार वेलनेस ही टीम आहे. लय लांबची नाही, खूप माझ्या जवळची आहेत. हे आमचे दाजी आणि हे आहेत आमच्या ताई. तर आता ही कोण आहे तुम्हाला डिटेल्समध्ये सांगतो. त्या दिवशी तुम्ही बघितलं असेल गेट टुगेदरच्या ह्याच्यामध्ये माधुरी आहे बघा, ओळखा.
त्या दिवशी लुक वेगळा होता.
हा, आता ओळखू येणार नाही. त्या दिवशी साडीवर होते, आज ह्यावेळेस लुक आहे त्यांच्या त्यांच्या ह्याच्यामध्ये. ते काय ते ड्रेस कुठला घातला त्यांच्या, ते मिशन फिट आहे ना त्याचं असल्यामुळं. तर हे मिस्टर आहेत आणि आज आम्हाला आहार द्यायला चालू आहे. आज एका दिवसात होतोय की कमी, मी डेली करावं लागतंय. काय दिलंय मिश्रण हे? आल्या आल्या एक शेक पिलोय. आता हे खूपच घट्ट आहे.
चव मला ह्याच्यासारखं वाटते, भारी वाटते. बिस्किट बिस्किटासारखं वाटते बिस्किट.
टेस्ट बनवणार आहे.
टेस्ट मस्त आहे राव. मला वाटलं <laughs> बिस्किट आपण पाणी हे केलं का नाही तसं लागते, छान लागते. हे डेली किती घ्यावं लागतंय?
One time
One time.
Daily एक ग्लास मेंटेन राहण्यासाठी, आयुष्यभर फिट राहण्यासाठी आणि आयुष्यभर ताजं तवानं दिसण्यासाठी. येस
हां, तर हे हे आहे मिश्रण करून दिलंय मला प्यायला आज ह्यांनी. आपल्या घरी भेट दिली माधुरीनं पुण्याला. पुण्याहून मला वाटलं पुण्याला चालला होतो मी, पण तुम्ही पुण्याहून आलाव हे मला कळलं परत.
येस.
तर मी म्हणलं आयला पंधरा मिनिटाचा रस्ता ह्यांना कसं काय एवढा उशीर व्हायला लागलाय.
आम्ही डायटिशियन न्यूट्रिशनच्या ट्रेनिंग घेण्यासाठी पुणे या ठिकाणी एक चार दिवस होतो आणि खूप साऱ्या डायटिशियन न्यूट्रिशनच्या ट्रेनिंग घेऊन आम्ही आलो आहोत.
हम्म.
वजन कमी करणे, वाढवणे हा तर टेम्पररी गोल असतो, पण आपल्या आयुष्यभर फिटमध्ये राहायचं आहे आणि त्याच्यासाठी काय करावं लागेल आम्ही नक्की तुम्हाला मदत करू. येस.
तर आता हे पितोय मी, मस्त लागतंय
जास्त करून त्यांनाच द्या.
मला. मी जेवणारच नाही.
माझं स्वयंपाकाला ताप वाजून.
हम्म. तुम्ही काय करा, या असलं जर दिलं ना तर स्वयंपाकाचा विषय संपला आमच्या घरात.
कसं लागतंय? खतरनाक आहे ना? टेस्ट कशी आहे?
टेस्ट एक नंबर आहे. मला वाटायचं की कसं तरी आयुर्वेदिक आहे, मला कसं लागतंय, पण भारी लागतंय. बिस्किट खा, बिस्किटाचं आपण हे केलं कसं लागतं, भारी लागतंय पण.
आपण मस्त आणि आईस्क्रीम खातो ना, त्या टाईप टेस्ट आहे.
हम्म राईट. आता तीच मी विचार करतो कुठं तरी ही चव घेतली मी. मस्तानी ice cream, right. तुला प्यायची काय?
येस, घेऊ शकते. सर्वांसाठी हे एक प्रकारचं जेवण आहे.
तर हा रिपोर्ट आहे,
हम्म.
असा रिपोर्ट काढलाय, body analyse report.
Analysis report.
Biryani खाऊन खाऊन झालेला रिपोर्ट आहे.
तुमचा नाही काय काय माझा एकटीचाच आहे काय?
मी खातच नाहीत का? माझं जास्त आहे का ह्यांचं जास्त आहे?
वजन वहिनीचं थोडं जास्त आहे आणि
जास्त म्हणलं तर
वय तब्येत ही उंचीच्या आणि वयाच्या मानाने माझं वजन जास्त.
सगळं सांगितले त्यांनी की काय किती टक्के काय काय कमी आहे शरीरात, सगळं टक्केवारीमध्ये दिलं आहे. हे आहे प्रगतीचा रिपोर्ट आणि माझा खालचा आहे दोघांचा. तर एवढं आता प्लस मायनस झालं शरीराचं नाही का, एवढा प्लस मायनस झाला शरीराचा.
येस.
आणि प्लस इथं एक मशीन आहे, ह्या मशीननं चेक केलं आहे आणि ह्या मशीननं चेक करून इथं रिपोर्ट क्रिएट केला आहे.
हम्म. हम्म. आणि त्या आहेत पैसे.
तर कधी करते आता मग दहा किलो वजन कमी करायचं आहे.
दहा किलो वजन कमी करायचं, तोच विचार करते की दहा किलो वजन वाढलं कसं काय एवढं.
हा, खा वाढलं कसं? बिर्याणी खाऊन खाऊन वाढलंय तुझं वजन.
बिर्याणी काय मी कंटिन्यू खाते.
झालं का नाही कुत्र्याचं कालवा चालू? आता ते तोंडच बंद करत नाही.
होय.
कोण आलंय का बघ बरं. तर thank you so much. लवकरच आ पत्रिका ही
तर यस,
ही रिपोर्ट दिलेत आता आमचे सहकार्य मित्र.
तू असं
आता मी काय म्हणतोय, ह्याला काय आहे म्हणजे आता पर्याय काय आता?
याला खूप पर्याय आहेत, पण आपल्याला जर टेंभुर्णीहून पुण्याला जायचं असेल तर आपण कुठला पर्याय वापरतो?
हम्म.
आपण एस टीचा वापरला तर हळूहळू जाणार आहोत, धक्का खात जाणार आहोत.
हम्म.
आणि आपण जर टू व्हीलरचा वापरला तर खूप त्रासातून जाणार आहोत.
हम्म.
आणि आपण जर ट्रॅक्टरचा वापरला तर कमीत कमी आठ दहा तास आपल्याला लागणार आहेत. तर आपल्याला कुठला पर्याय वापरायचा याच्यावर अवलंबून आहे. तर आपण वापरणार आहोत भारी पर्याय फॉर्च्युनरचा.
फॉर्च्युनर वापरायचं.
फास्टमध्ये आपण पुण्याला जाणार आहोत.
हां.
जशा प्रकारे आपण पुण्याला फास्टमध्ये चांगल्या गाडीनं जाणार आहोत आणि त्यावेळेस खर्च पण जास्तच होणार आहे.
हां. <laughs>
येस, तर आपला हा हा हे जे वजन आहे आणि या शरीरातला इनबॅलन्स झालेला चरबी आणि स्नायूचा जो प्रकार असतो शरीरामध्ये, तो जो इनबॅलन्स झालेला आहे तो बॅलन्समध्ये आणण्यासाठी डाएट, न्यूट्रिशन आणि व्यायाम या सर्वांच्या माध्यमातून आपण महिना तीन ते पाच किलो वजन कमी करू शकतो.
हां. हां. हम्म.
आपल्या शरीरातील फॅट कमी करून त्या ठिकाणी आपण स्नायू वाढवू शकतो.
हां.
त्याच्यासाठी काय करावं लागेल आपल्याला, तर आपला डाएट चेंज करावं लागेल. डाएट म्हणजे उपाशी राहणं नाही, चार टाईम खाऊन वजन कमी करायचं आपल्याला.
होय.
वजन जे कमी करायचं ना सर, ते आपल्याला फॅटचं कमी करायचं.
हां.
हे जे रिस्कमध्ये फॅट आहे त्याचं कमी करायचं आहे.
हां, हां.
आणि आपल्याला जे स्नायू आहेत, आपल्या शरीराची जी ताकद आहे ते मसल ते वाढवायचे आहेत.
हां.
आणि मी आपल्याला याच्याविषयी गायडन्स करू शकतो आणि तो मी नक्कीच करेल.
अच्छा. ओके.
Yes, thank you.
Okay okay. आता ह्या गोष्टीवर आता विचार करायचा आहे. मॅडम, दहा किलो वजन कमी करायचं आहे आपल्याला आता.
हो, तुम्ही करणार का माझ्यासोबत?
मला किती जास्त नाही, मला तीन किलोच आहे फॅटचं.
अहो नसू द्या, पण माझ्यासोबत उठा ना.
हां मग.
हा, गुढी गुढी उठून लवकर, <laughs>
गोडीना आणि गोडीना.
हां, तर फायनल तब्येत आता कमी घेण्याचा निर्णय घेतलेलाच आहे आता.
म्हणजे लवकर माझी तब्येत कमी.
तर प्रोसेसला स्टार्ट करायला चालू करावं लागेल.
नाही करावं लागेल तर दहा किलो वजन जास्त म्हणल्यावर मला बी लय वाटायला लागले आता.
येस, नक्कीच.
शिवबाळ कुठं चालला? आ
आरू
आरू कुठं चालला?
हा घेतलं ना.
काय
तर मित्रांनो, माझं दहा किलो वजन वाढलेलं आहे. तर आता हे औषध आहेत ही आयुर्वेदिक
म्हणून ह्यांना
औषध नाही, आहार आहे.
<laughs> आहार आहार आहार.
आहार आहे.
तर आता हे चालू करायचे, मला करायच्यात, पण घेतलं ह्यांनी, मला वाटतं तुम्हाला चालू.
नाही, मला बी कमी करायचं आहे की.
<laughs>
तर
यस.
हम्म.
आणि आम्ही सर्वांना सांगू इच्छितो, नुसतं न्यूट्रिशन घेऊन होत नाही, यांना डाएट प्लॅन फॉलो करणं गरजेचं आहे.
हां,
रोज स्वतःसाठी एक तास, स्वतःसाठी, तुमच्यासाठी ह्या सारखा वेळ देतात मित्रांनो, पण या दोघांसाठी स्वतःसाठी त्यांनी एक तास देणं गरजेचं आहे.
व्यायाम. हं.
तो म्हणजे त्यांना आयुष्यभर फिट राहण्यासाठी एक तास व्यायाम करायचा आहे. करणार तुम्ही दोघं एक तास व्यायाम?
हो, आता करावं लागेल की आता वजन कमी
डेली आता एक तास व्यायाम.
यस.
करायचंय म्हणल्यावर.
यांनी एक तास व्यायाम, डाएट आणि हा न्यूट्रिशनची मदत, आणि आपण त्यांना करणार आहोत गायडन्स वजन कमी करण्यासाठी. यस, तुम्ही इच्छुक असाल यस टाईप करा.
हम्म. हां,
Thank you.
तर मी ड्रेस मागवलेला आहे.
तर मित्रांनो, माझ्या गपचूप हिनं ड्रेस मागवलेला आहे. डायरेक्ट मला आज यायचंय म्हणून सांगितलं तो लगेच.
गपचूप नाही मागवला, सांगून. हां, मी घालणार आहे मी, कसा दिसतोय मला सांगा.
तर आणि साईडला तुम्ही बघताय इकडं काय आहे बघा. तर माझी क्लासमेट आहे माधुरी गवारे, गोवारेच म्हणतोय
राऊत आहे का काय? राऊत
काय, माधुरी राऊत. तिनं आज ही वजन कमी करायचं प्रोडक्ट देऊन गेली. आणि वजन कसं कमी होत नाही आता हिचं बघतोच. हलगाटावणे वाढायला लागली नुसती घरात बसून बसून. हो का ड्रेस बघा, ऑनलाईन मागवला आहे.
हा ड्रेस आहे की त्याच्यावर ओढणी आहे आणि हा पॅन्ट आहे. तर आता मी घालून बघते कसा आहे कसा नाही.
बघा. बघा. आणि हे बघा प्रोडक्ट, आता हे खायचं आहे.
चला. हम्म हे
तर कमेंट करून सांगा कोण कोण यूज करतंय हे वजन कमी करण्यासाठी.
मी बी करायला लागली.
आता हे प्रगतीला चालू केलंय का तर तिची जी एवढी चरबी वाढली का नाही, आणि मी पण यूज करतोय. बघूया रिझल्ट कसा आहे काय. जर रिझल्ट चांगला आला तर मित्रांनो मी सांगेल तुम्हाला नेमकं हे वापरायचं आहे का नाही वापरायचं आहे. का तर आजकाल लोक लय तब्येतीनं त्रसलेले आहेत. तर चला, तर ह्या बघा ही ड्रेस
छान दिसतंय,
हा
छान दिसतंय.
दिसतंय की म्हशीला काय काय जरी घातलं ते चांगलं दिसणार आहे म्हैस.
अहो काहीतरी नीट माझा, पण मला ही पॅन्ट लयच फिट होती अहो.
फिट होती
हा,
बघ मग तर कर रिटर्न माघारी नाही आवडला तर.
ही ह्याच्यावर लाईनिंग बी कशी आहे?
इस्त्री केलेली लाईनिंग आहे ती, काय लाका तू बी इस्त्री केलेला ड्रेस आहे ते, मग लाईनिंग कशाची असते ती इस्त्रीची आहेत.
चांगलं वाटतंय का हे तसं सांग.
होय होय छान दिसतंय. असंच घोडे लावा जावा. आज ड्रेस यायचा आहे म्हणल्यावर तो मगाशी सांगितलंय मला की ड्रेस यायला लागलाय. जरा शॉपिंग कमी करा, घरादाराचं बघा जरा, पत्र्याच्या घरात आहे आपण जरा.
बघायचं बघायचं.
हां हां आता आता ड्रेस मागाच ना, आता बाद झाले नाटकं.
आता परीचं एक पार्सल आहे.
ही इकडं पार्सल ही आज ही ही कितीचं प्रोडक्ट आहे माहिती ना मग?
बघा आता मित्रांनो तुम्हाला सांगते, माझं वजन आहे ते
तुझं वजन आहे पासष्ट किलो वजन आहे.
पासष्ट किलो, पासष्ट किलो वजन.
खायचं कमी जरा, खाण्यावर कंट्रोल ठेव.
तर आता इथून आजपासून मी चालू केले, आता उद्यापासून उद्या सकाळपासून व्यायाम चालू. तर तीन महिन्यानंतर बघूयात आता पासष्ट किलोचं किती कमी वजन होते.
तीन महिन्यानंतर. आज तारीख किती आहे?
आज आहे वीस.
हां मित्रांनो, आज वीस तारीख आहे. उद्या सकाळपासून हे हार्बलचं प्रोडक्ट आहे, यूज करायचं आहे आणि बघूया वजन कमी होतं आहे का.
हम्म.
जर चालू झालं तर हिच्या कॉन्टॅक्टमध्ये राहावा महिला मंडळ, महिला मंडळ हिच्या कॉन्टॅक्टमध्ये राहावा, तुमचं बी वजन कमी करून टाकते बघा ही.
काय हम्म. हम्म.
Okay, nice nice dress.
मस्तपैकी healthy. Thank you thank you.
Okay.